नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापूर्वक स्वागत. मित्रांनो, पैसे नसतात तेव्हा माणूस झाडापाला खाऊन दिवस काढतो. पैसा आल्यावर हाच झाडापाला खाणारा माणूस हॉटेलात खातो. पैसे नसतात तेव्हा माणूस सायकलने प्रवास करतो. पैसा आल्यावर मात्र हीच सायकल तो जिममध्ये व्यायामासाठी चालवतो. पैसे नसतात तेव्हा रोजीरोटीसाठी त्याची पायपीट चालू असते. पैसे आल्यावर मात्र हीच पायपीट तो चरबी कमी करण्यासाठी करतो. माणूस स्वतःचीच प्रतारणा करीत असतो. पत नसली तरी लग्न करायला एका पायावर तयार असतो. ऐपत असली की मात्र त्याला घटस्फोट हवा असतो. पैसे वाचवायला तो कधी बायकोलाच आपली सेक्रेटरी बनवतो. पुढे पैसा आला की सेक्रेटरीलाच बायकोसारखे वापरतो. पैसे नसेल तेव्हा तो असल्याचे सोंग आणतो. पैसा असतो तेव्हा मात्र कंगाल असल्याचे नाटक करतो. पैसे नसतात तेव्हा मिठाई खावीशी वाटते. पैसे आल्यावर मधुमेहामुळे खाता येत नाही. पैसे नसतात तेव्हा भूक लागते, झोप येते. पैसे आल्यावर दोन्हीसाठी औषध घ्यावे लागते. माणसा रे माणसा, तू वास्तव तरी कधी स्वीकारतोस? आपल्या सावलीपासून आपणच शिकावे. कधी लहान तर कधी मोठं होऊन जगावे. शेवटी काय घेऊन जाणार आहे सोबत, म्हणून प्रत्येक नात्याला हृदयातून जपावे.